श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे नवरात्र उत्सवाच्या प्रत्येक दिवसाला धार्मिक व आध्यात्मिक महात्म्य असून त्यातील आजचा विशेष महत्त्वाचा दिवस म्हणजे सप्तमीचा श्री केदारनाथाचा जागर सोहळा. या जागरास विशेष महत्त्व आहे, कारण दख्खनचा राजा श्री केदारनाथ सप्तमीच्या दिवशी प्रकट झाले. तसेच सप्तमीच्याच दिवशी श्रीनाथांना श्री इंद्रदेवांनी पुरंदर किल्ल्यावर उच्चश्रवा प्रतीचा अश्व अर्पण केला. याच निमित्ताने दरवर्षी सप्तमी जागरा दिवशी अद्वितीय घोड्यांची प्रतिकृती असलेला उन्मेष अश्व श्री केदारनाथांना अर्पण केला जातो. तसेच या दिवशीच्या पूजेचे महत्त्व असे की ज्याप्रमाणे गौरी पूजना दिवशी दोरेपूजन केल्यानंतर कोणतीही वस्तू घराबाहेर न्यायची नसते, त्याच पद्धतीने जागरा दिवशी मंदिराच्या गाभाऱ्यातील कोणतीही वस्तू बाहेर न्यायची नसते. तो एक कडक दंडक आजही पाळला जातो. तसेच दरवर्षीच्या परंपरेनुसार आज करवीर छत्रपती घराण्याकडून महाराज छत्रपती मालोजीराजे व मधुरिमा राजे छत्रपती यांच्याकडून श्री केदारनाथांना पूजेसाठी छत्रपती घराण्याचे वंशपरंपरागत पुजारी ठाकरे परिवाराकडे सुपूर्द केलेले महावस्त्र वापरून देवादिदेव केदारनाथांची विशेष आकर्षक अशी बैठी महापूजा बांधण्यात आली. आज श्री ज्योतिबा देवांच्या जागरानिमित्त सकाळपासूनच भाविक भक्तांनी ज्योतिबा डोंगर गर्दीने फुलून गेला होता. आज श्री ज्योतिबा मंदिर रात्रभर भाविक भक्तांसाठी दर्शनासाठी खुले राहणार आहे. अनिल सांगळे, ज्योतिबा डोंगर.
नमस्कार. आज सप्तमी. आज आपल्या ज्योतिबानाथांचा जागर आहे. आज रात्रभर मंदिर आपलं खुलं राहणार आहे. त्यानिमित्त आज छत्रपती संभाजीराजे, छत्रपती मालोजीराजे, छत्रपती मधुरिमाराजे हे वंश परंपरागत ठाकरे पुजाऱ्यांच्याकडे पोशाख असतो. तो आज आपल्या श्री ज्योतिबाला घातला जातो आणि देवाचा जागर उत्सव साजरा केला जातो. ज्योतिबाच्या नावे चांग.